नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले नगरपंचायतचा एक ठेकेदार मांडवली करतानाच्या व्हिडिओची नुसतीच चर्चा होत असून नेमका तो व्हिडिओ कधी, कोठे, कसा व कोणी केला असून नेमका कोणता व्हिडिओ व्हायरल झाला यामुळे अनेकांचे धाबे दणाणल्याचे चित्र दिसत आहे. जवळपास 5 वर्षाच्या कालावधीत कोट्यावधीचा निधी हा स्वच्छता ठेक्यावर खर्च झाल्याचे बोलले जात आहे. मात्र म्हणावी तशी स्वच्छता अजूनही हातकणंगलेत दिसत नसल्याने नागरिकातून खंत व्यक्त होत आहे. दरम्यान सुज्ञ नागरिकांनी वेळोवेळी जिल्हाधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार करून देखील जैसी ती परिस्थिती पाहावयास मिळत आहे. सध्या स्वच्छता ठेकेदाराचा एक व्हिडिओ सुज्ञ नागरिकाकडे असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्या व्हिडिओमध्ये स्वच्छता ठेकेदार हा संपूर्ण हातकणंगले नगरपंचायत चालवण्याची भाषा करून वसई, विरार, जयसिंगपूर आदी महानगरपालिका, नगरपालिकामध्ये बहुतांश अधिकारी माझे असल्याचे बोलत असल्याचे समजते. या व्हिडिओमधील ठेकेदार हा शासकीय अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी व मातब्बर नेते यांच्या सहकार्याने कशा प्रकारे ढपला पाडता येतो याची जणू शिकवणच देत असल्याचे देखील या व्हिडिओमध्ये असल्याचे समजते. सदरचा व्हिडिओ नेमका कोणाकडे आहे हे अद्याप समजले नसून येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या स्क्रीनद्वारे असे अनेक व्हिडिओ दाखवून मुजोर ठेकेदारांना अद्दल घडवण्याचा मानस असून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा व्हिडिओ भ्रष्टाचार विरोधी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत सादर करणार असल्याची देखील चर्चा आहे.